शेतकरी, महिला, विद्यार्थी, ज्येष्ठ, तरुण हे चार पाच स्लॉट केले. ह्या ह्या घटकांसाठी आपल्याला काय करता येईल? तर शेतकऱ्यांसाठी आपल्याला काय करावं लागेल? शेतकऱ्यांचा बाजारभावाचा मुद्दा आहे, त्यांना योग्य अशी बाजारपेठ, पर्यायी बाजारपेठ, प्रक्रिया, मालावर प्रक्रिया करण्याचा उद्योग, जेणेकरून त्याचा माल त्याला विकता आला पाहिजे, त्याला माल पिकवण्याचा चॉईस पाहिजे, त्याला लाईटची जी व्यवस्था आहे, दिवसा लाईट किंबहुना डीपींची व्यवस्था, किंबहुना शेताकडे जाण्यासाठी रोड, हे सगळे शेतकऱ्याला ज्या मूलभूत गरजा आहेत त्या का पूर्ण करता आलं पाहिजे. दुसरं आलं महिला. महिलांना ट्रीप, देवदर्शन, होम मिनिस्टर हे करण्यापेक्षा हळदी कुंकू हे करण्यापेक्षा त्यांच्या बचत गटाच्या माध्यमातून अनेक असे शेतीपूरक व्यवसाय त्यांना निर्माण करता आला पाहिजे.
हळदी कुंकू.
त्यांना ट्रीपला दुसऱ्यांकडे पैसे मागण्यापेक्षा त्यांनी स्वतःनी स्वतःच्या बचत गटाच्या उत्पन्नातून ट्रीप करा, त्या खऱ्या होम मिनिस्टर झाल्या पाहिजेत. होम मिनिस्टर जे आपण करतो का, होम मिनिस्टर या शब्दाचा खरा अर्थ खऱ्या त्या होम मिनिस्टर बनवायच्या आहेत त्या महिलांना, ते करता आलं पाहिजे आपल्याला. तिसरा मुद्दा आला शिक्षण. लहान लहान मुलं किंवा मग आपली ग्रॅज्युएशन झालेली किंवा मग दहावी बारावीची मुलं, त्यांना योग्य दिशा देऊन त्या पद्धतीने आपल्याला ते त्यांना त्याचं एंड पॉईंट, आयुष्याचं शेवटचा एंड पॉईंट लक्षात आला पाहिजे की आपल्याला काय व्हायचं आहे, कलेक्टर व्हायचं आहे, पोलीस व्हायचं आहे, शेतकरी व्हायचं आहे, नोकरी करायची आहे, बँकेत नोकरी करायची आहे, रोजगार करायचा आहे, ह्या सगळ्या त्यांच्यापुढे ऑप्शन ठेवून त्याच्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. तरुण आहेत ज्यांची शिक्षणं पूर्ण झालीत, त्यांना स्वयंरोजगार करता येईल का, नोकरी करता येईल का, नोकरीच्या काय संधी आहेत, रोजगाराच्या काय संधी आहेत, हे सगळं त्यांच्यापुढे मांडता आले पाहिजे. ज्येष्ठ मंडळी आयुष्यभर खस्ता खाल्लेल्या असतात, बिचाऱ्यांनी कधी नवीन कपडेसुद्धा मुलाबाळांसाठी घातले, आयुष्य शेवटच्या वळणावर त्यांना कुठेतरी एक विरंगुळा केंद्र, पेपर वाचन किंवा एकत्र जमून एकमेकांची सुखदुःखे, ज्येष्ठ नागरिक संघ म्हणतो आपण, ज्येष्ठ नागरिक संघातून एकत्र बसणं फार आता नाही राहिले.
पण पहिले तर पार वगैरे असायचे, आता पार पण राहिले नाही.
ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून एकमेकांची सुखदुःख शेअर करणं, किंबहुना ज्येष्ठ नागरिक संघातून एखादी छोटीशी ट्रिप, जवळपासची ट्रिप का म्हणतोय मी, कारण त्यांना तोच विरंगुळा असतो ज्येष्ठांना. महिलांना सुद्धा बचत गट बसायला ऑफिस नाही आहे, ग्रामपंचायतमध्ये बसतात, देवळामध्ये बसतात, कुणाच्या घरी जाऊन बसतात, पैशांची जबाबदारी असते.
कुणाच्या घरी जाऊन बसवणं.
बचत प्रत्येक प्रत्येक गावात बचत गटाचं संघाचं एक ऑफिस असावं, दहा बाय दहा, पंधरा बाय पंधरा, जी काही पंचायत समिती क्रायटेरिया, पंचायत समितीचं काम सुरू आहे त्याच्यावर, बचत गटाचं ऑफिस कसं असावं, जसं ग्रामपंचायत कार्यालयाचं ऑफिस आहे ठरलेलं, शौचालयाचं युनिट असंच असावं, घरकुल असंच असावं, तसं त्याच्यावरही काम सुरू आहे, त्याचं मॉडेल कसं असावं. म्हणजे ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आपण करू शकतो, नक्कीच करू शकतो. मी जसं म्हटलो, मी समाधानी आहे, मी सेटल नाही आहे. सेटल आयुष्यात कधीच कोण होत नाही. मी समाधानी होऊ शकतो. तसंच आपल्या ह्या गटातील सर्व समाज घटकांना समाधानी करणं, त्याच्यासाठी जे जे आपल्याला छोट्या मोठ्या गोष्टी ज्या आपल्या कार्यकक्षेत आहेत, ज्या आपण नक्की करू शकतो, त्या करण्यासाठी मला झेडपी व्हायचं आहे, एवढंच मी तुम्हाला आज सांगतो. आणि लोक खरंच त्यांच्या डोक्यात डोळ्यात उत्साह दिसतो. गर्दी जमवली किंबहुना आता आमच्याकडे होत्या जवळजवळ ओतूर गटातून, आमच्या गटातून शंभर एक गाड्या आल्या होत्या. ह्या गाड्यांसाठी आम्ही पैसे नव्हते दिले, त्या गाड्यांसाठी मजुरी नव्हती दिली माणसांना. म्हणजे जास्त गर्दी जमवली म्हणजे जास्त शेतकरी मग आपल्या पाठी काही लोकांची अगतिकता असते, नाही गेलो तर राग येतो. मगाशी मी तुम्हाला म्हटलं वाईट कुणाला वाटू नये याच्यासाठी ते बिचारे त्या पद्धतीने वागतात, ते हेच आहे. त्यामुळे गर्दी जमवणं आणि त्याच्यातून आपण मतं मिळवणं हे वेगळ्या गो दोन गोष्टी आहेत. मी काय केलंय हे मी सांगण्यापेक्षा लोकांनी म्हटलं पाहिजे. मीच मीच आणि मी ह्या गोष्टी थोड्याशा बाजूला ठेवून शेतकऱ्यांसाठी, समाजासाठी आपल्याला काय करता येईल, आपल्या खुर्चीचा वापर कसा करता येईल, त्या खुर्चीचे अधिकार काय, त्या खुर्चीच्या मर्यादा काय, ह्या थोड्याशा आपण अभ्यासपूर्ण जर तपासल्या तर लोकांचं चांगलं आपण त्यातून कल्याण करू शकतो. किंबहुना आपलं ते कर्तव्य आहे. जो झेडपी सदस्य असेल, आमदार असेल, पंचायत समिती सदस्य असेल, कामच त्याचं ते आहे. आपण लोकांवर उपकार नाही करत आहे, उलट आपण आपल्या कामात कमी पडतोय. आपण आपल्या कामामध्ये जर योग्य असतो तर मतदारसंघाची ही अवस्था आज नसती. आज जी सेकंड लास्ट अवस्था आहे हे सगळ्या सगळ्या लोकांना माहिती आहे, ही अवस्था आज नसती. त्याच्यामुळे हे एका दिवसात शक्य नाही, जादूची कांडी नाही आहे. ते हळूहळू हळूहळू या पाच वर्षात आपल्याला क्लीन करायचं आहे, लोकांच्या मूलभूत गरजा आपल्याला पूर्ण करायच्या आहे, एवढंच ह्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो.